नमस्कार. गीतांजलीमधील अठ्ठ्याण्णवावी कविता आहे मरण. मी आपल्या पराजयाच्या हारांनी आणि चषकांनी तुला अलंकृत करीन. मी आपल्या पराजयाच्या हारांनी आणि चषकांनी तुला अलंकृत करीन. न जिंकता पळून जाणं माझ्या रक्तात नाही. मला खात्रीनं माहीत होतं, एक दिवस माझा सारा गर्व रसातळाला जाईल. दुःखातिरेकानं माझं जीवन छिन्न विछिन्न होईल. माझं रिकामं हृदय फुटक्या बासरीसारखं हुंदक्यांचं गीत गाईल. माझ्या दुःखानं पाषाणालाही पाझर फुटेल. मला चांगलंच माहीत होतं, शतदल कमळ कायमसाठी रसरशीत राहणार नाही. मला चांगलंच माहीत होतं, शतदल कमळ कायमसाठी रसरशीत राहणार नाही नि कधीतरी त्यातला मध संपेलच. निळ्या आकाशातून एक नेत्रकटाक्ष माझ्यावर कधीतरी पडेलच आणि मला बोलावणं येईल. मी करण्यासारखं काही बाकी नसेल. माझं म्हणून काही उरणार नाही आणि तुझ्या पायापाशी मला मरण मिळेल. माझं म्हणून काही उरणार नाही आणि तुझ्या पायापाशी मला मरण मिळेल, मला मरण मिळेल. धन्यवाद.